सा सारथीच्या योजना विषयी थोडक्यात माहिती सांगते. सारथी म्हणजे शास छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था. संस्थेचे दोन हजार तेराचे कलम आठ खाली नोंदणी दोन हजार अठरा रोजी झाली. सारथी संस्थेचे मुख्य कार्यालय पुणे येथे असून मराठा कुणबी, कुणबी मराठा या समाजाचे शैक्षणिक, सामाजिक व आर्थिक विकासासाठी ही संस्था नियोजन विभागाच्या अधिपत्याखाली कामकाज करते. सारथी संस्था अंतर्गत यू पी एस सी मोफत प्रशिक्षणाच्या दोनशे वीस अनेक विद्यार्थ्यांची यू पी एस सी मोफत प्रशिक्षणासाठी निवडणूक. सारथी संस्था अंतर्गत पाचशे विद्यार्थ्यांना यू पी एस सी पूर्व परीक्षेचे प्रशिक्षणाचे निशुल्क प्रशिक्षण प्रदान करण्यात आले आहे. सदर यू पी एस सी प्रशिक्षणासाठी पन्नास हजार आर्थिक सहाय्य केले जाते. आपल्याकडं काही विद्यार्थ्यांना सारथी संस्थेचा लाभ घ्यायचा असेल तर आवश्यक कागदपत्राची माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या केंद्रात संपर्क साधा. तसेच एम पी एस सी अंतर्गत मोफत प्रशिक्षणासाठी देखील विविध विद्यार्थ्यांची निवड सारथी दोन हजार वीस अंतर्गत महाराष्ट्रातील दहा विद्यापीठांमध्ये या यासारख्या विविध स्पर्धेसाठी संस्थेअंतर्गत विद्यार्थ्यांना आठ हजारचे दरम्यान विद विद्यावेतन देण्यात येते. बँकिंग क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी I P S P S प्रशिक्षण करता सारथी संस्थेकडून कोचिंगसाठी विद्यार्थ्यांना आठ हजार महिना प्रदान केला जातो. आपल्या भागातील पी एच डी करणाऱ्या विद्यार्थ्यांना संस्था अंतर्गत एकतीस हजार ते पस्तीस हजारचे दरम्यान महिन्याला आदेश. त्याचप्रमाणे दु दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती योजना परीक्षा नववी ते बारावीपर्यंतच्या गुणवत्ता विद्यार्थ्यांना सारथी मो मार्फत ही शिष्यवृत्ती सन दोन हजार एकवीस ते बावीसपासून सुरू करण्यात आलेली आहे. त्यामध्ये नऊ हजार सहाशे प्रतिवर्ष बारावीपर्यंत ही शिष्यवृत्ती देण्यात येते. डॉक्टर पंजाबराव देशमुख सारथी उच्च शिक्षण देशांतर्गत शिष्यवृत्ती योजना सारथी संस्था अंतर्गत देशातील नामांकित दोनशे शैक्षणिक संस्थांमध्ये मराठा कुणबी कुणबी प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती प्रदान करण्यात येते. सारथी संस्थेमार्फत छत्रपती शिवाजी महाराज ग्रंथाच्या पन्नास हजार प्रती विनामूल्य महाराष्ट्रातील जिल्हाधिकारी कार्यालय, नगरपालिका, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, पंचायत समिती मार्फत व मान्य परिज्ञा प्राथमिक शाळा यांच्यामध्ये व शासकीय ग्र ग्रंथालयामध्ये या सम स्मृतिग्रंथांची मा मोफत वाटणी करण्यात आले. संभाजी महाराज सारखी युवा व्यक्तिमत्व विकास व संगणक कौशल्य प्रशिक्षण कार्यालय अर्थात C M S S diploma त्यांच्या अंतर्गत आज आम्ही तुमच्या गावामध्ये सारथी संस्थेची माहिती सांगण्यासाठी आलो आहोत. या योजनेअंतर्गत मराठा व मराठा कुणबी समाजातील जवळजवळ तीस हजार विद्यार्थ्यांची नोंदणी करून सदर विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देणे तालुकास्तरीय विविध प्रशिक्षण केंद्रामध्ये सध्या सुरू आहे. त्याच प्रशिक्षण योजनेअंतर्गत आज आम्ही तुम्हाला माहिती सांगण्यासाठी आलेलो आहोत. महाराष्ट्र नॉलेज कॉर्पोरेशनच्या अभ्यासक्रमाच्या चार मॉडेलच्या प्रशिक्षण विद्यार्थ्यांना देण्यात येत आहे. प्रशिक्षणाचे कोचिंग शुल्क संपूर्ण सारथी संस्था अदा करत आहे.
तुम्हाला देखील या मोफत प्रशिक्षणाचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही आजच आमच्याशी संपर्क साधून संबंधित विद्यार्थ्यांची नावे आमच्याकडे देऊ शकता. याचबरोबर सारथी संस्थेने भविष्यकालीन आराखडा म्हणजे दोन दोन हजार तीसपर्यंत सारथी संस्थेला काय करायचे ते देखील सारथी संस्थेने आज ठरवून ठेवले आहे. दोन हजार तीसपर्यंत सारथी संस्थे मराठा व मराठा कुणबी समाजातील मोठ्या प्रमाणात जवळजवळ ब्याऐंशी पूरक उद्दिष्टांचे कालबद्ध पूर्तता होण्याच्या अनुषंगाने तयारी करून ठेवले.
कंडक्टरकीची बी नोकरी करणं पडतं ना. कंडक्टरकीची नोकरी करायला पाहिजे.
यामध्ये दोन हजार तीस पर्यंत एकशे चोवीस योजना टप्प्याटप्प्याने या समाजातील विद्यार्थ्यांसाठी करणार असल्याचे सारथी संस्थेने सांगितले आहे. यापुढील माहिती दीपाली.
तळणी संस्थेअंतर्गत दोन हजार चोवीस या वर्षात डिप्लोमा कोर्सद्वारे जॉब करत असलेले विद्यार्थी योगेश ठोंबरे, हिंदुस्थान फायनान्स बँक, राहणार तळणीकर. क करण सपकाळ, नम्र फायना फायनान्स, राहणार कोटनांद्रा. सतीश ठोंबरे, एस बी आय बँकेत सेल डिपार्टमेंट, राहणार तळणी. माधुरी गोराडे, क्रांती महिला अर्बन, राहणार कोटनांद्रा. दोन हजार तेवीसपासून दोन हजार पंचवीसपर्यंत विविध गावातील ग्रामसभेमध्ये आपल्या केंद्रांतर्गत विद्यार्थ्यांनी जिल्ह्यामध्ये अव्वल स्थान मिळवले आहे. त्यामध्ये दोन हजार तेवीसमध्ये साक्षी ठोंबरे, माधुरी ठोंबरे नूतन वाहक, तर पुन्हा दोन हजार चोवीसमध्ये प्रतिभा टाकसाळे, वैष्णवी वाहक, करण सपकाळ, तर दोन हजार पंचवीसमध्ये देखील आम्ही या स्पर्धेत भाग घेतला आहे.
हाँ, चलता चलता चलता.
आम्ही देखील सदगुरु कॉम्प्युटर्स तळणी येथे सारथी संस्थेअंतर्गत प्रशिक्ष संगणक प्रशिक्षण घेत आहे. मला या मला वीस ते तीस हजार रुपयात मिळणारे संगणक डिप्लोमा प्रशिक्षण अगदी दोन हजार रुपयात आम्ही शिकत आहे आणि हे दोन हजार मला परत प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर परत मिळणार आहे. तुम्ही सर्वांनी आम्ही सांगितलेली माहिती शांततेने ऐकली त्याबद्दल आम्ही सर्वांचे आभार मानते व धन्यवाद.